बदलापूरच्या घटनेवर विरोधकांनी राजकीय पोळी भाजी भाजली चित्रावाग यांचा आरोप भाजप नेता चित्रावाग यांनी आज बदलापूरमधील पीडित कुटुंबियांंची भेट घेतली यानंतर त्यांनी काल झालेल्या आंदोलनावर भाष्य केले आंदोलनात के आंदोलना लाडकी बहीण योजनेचे बॅनर्स कसे आले विरोधकांनी राजकीय पोळी भाजी भाजली असा गंभीर आरोप चित्रावाग यांनी केला आहे पोलीस स्टेशनचा प्रोसेस आहे की अशा केसेस सगळ्यात अधिकार होता मेडिकल त्यामुळे मेडिकलला तीन चार तास गेले आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला छोट्या बेबीना घेऊन पोलीस आले ही पॉक्सोची केस आहे लहान लहान दोन चार साडेचार वर्षाच्या जा। ज्यांना आपल्या शरीराची ओळख नाही त्यांना बोलतं करणं की तुमच्यासोबत काय झालं हे केवढं मोठं स्किल आहे पोलिसांचं कि त्या मुलींना छोटे छोटे प्रश्न विचारणं ज्याच्याने त्यांच्या मनावरही परिणाम होऊ नये आणि त्यांच्यासोबत काय झालंय हे विक्रम बातमी म्हणजे त्या ठिकाणी एफ आय आर साठी जी स्टेटमेंट लागतं ते बोलतं करण्यासाठी पोलिसांना वेळ लागला एखादी मोठी मुलगी असती बारा तेरा चौदा पंधरा सोळा वर्ष त्याच्या पुढच्या त्यांना माहिती आहे माझ्यासोबत काय झालंय पण चार वर्षाच्या मुलीला ज्या वेळेला अशा खानेरड्या प्रकाराला सामोरं जावं लागतं त्यावेळेला तिला बोलतं करण्यासाठी पोलिसांना सुद्धा वेळ लागला एफआयआर झाल्यानंतर ताबडतोब त्याच वेळेला दोन तासाच्या आत आरोपीला मुसक्या मुसक्या त्या ठिकाणी आवडल्या आहेत त्या हराखोराला ताब्यात घेतलं पोलिसांनी यामध्ये सरकार म्हणून काय ची स्थापना केली गेली उज्ज्वल निकमांसारखे वकील या केसला देण्यात आले आणि त्यामुळे सरकार म्हणून अशा गोष्टी टाळण्यासाठी जे जे काही करता येईल ते सरकारने त्या ठिकाणी केले संस्थेची सुद्धा चौकशी लावायला त्या ठिकाणी सांगितलं आणि ते सुद्धा होईल मला भीती या गोष्टीची मी आता वरिष्ठ पोलीस त्या ठिकाणी बसले होते मी साहेबांना विचारले की साहेब मला भीती आहे की या दोघी होत्या की आणखी कोणी आहे का कारण ही शक्यता नाकारता येत नाही आपण कायदे केले आपल्याकडे पोलीस आहे आपल्याकडे सरकार आहे पण हे विकृत हरामखोर समाजामध्ये फिरतायत आणि त्यांना ताळबंद घालण्यासाठी आपल्याला पण तितक सजग राहायला पाहिजे कालचा जो जनतेचा उद्रेक बघितला रास्ता रोको झाला बसेस फोडण्यात आल्या हे सगळं आम्ही समजू शकतो पण मला आश्चर्य आहे की आता, आता स्थानिक आमदार आमचे कथोरे साहेब हे अगदी मला वाटतं सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत काल संपूर्ण त्या प्रक्रियेमध्ये होते त्याच्या आधी पण होते आमचे नेते गिरीश महाजनही त्या ठिकाणी आले होते <coughs> केसरकर साहेबही आले होते कथोरे साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये आणि पोलिसांनाही सांगितलं की ते डिटेन्शन करण्यात आले बरेच लोक मुंबईहून त्या ठिकाणी आलेत आंदोलन करण्यासाठी आंदोलन करणं आपला हक्क आहे आपला अधिकार आहे पण ज्या पद्धतीने त्याला वेगळं स्वरूप दिलं गेलं याचं मात्र मला दुःख आहे आंदोलकांच्या हातामध्ये बॅनर होते कसले लाडकी बहीण योजना रद्द करा मला कळत कळलंच नाही मला हो मी पण सव्वीस वर्ष या क्षेत्रामध्ये सरकार कुणाचं पण असू दे हे विषय राजकीय नाहीच आहे पण सरकार काय करत आहे हे मात्र नक्की बघणं आमच्यासारख्या कार्यकर्त्यांचं काम आहे आणि मला याच्यामध्ये तुम्हालाच सगळ्यांना विचारायचंय की सरकार म्हणून ज्या ज्या गोष्टी सरकारने करायला पाहिजे त्यातली कुठली गोष्ट आहे जी सरकारने केली नाही पोलिसांना बडतर्फ केलं संस्था चालकांची इन्क्वायरी लावली एसआयटी बसवली उज्ज्वल निकमांसारखे वकील दिले आरोपीला पकडलं फास्टला केस चालवतोय सरकार म्हणून जे जे काही आयुध सरकारकडे होती ती सगळी वापरली मग या आंदोलनामध्ये लाडकी महिला योजना नको अशी का बॅनर लागले हे बदलापूरकरांनी ला लावले इथे कित्येक महिला आहे आता एकता इथे कुठे गेले गुलाबी साडी वाले आ, या बघा या म्हणतात की आम्ही होतो या या? या, या पुड़ी, त्या आंदोलनामध्ये आणि सकाळी दहा वाजेपर्यंत या बघा या पण इथेच राहतात त्या म्हणतात सकाळी दहा वाजेपर्यंत जे आंदोलन झालं त्याच्यामध्ये सगळे पदापूरकर सगळे आम्ही त्या ठिकाणी होतो पण दहा नंतर कोण लोक आली कुठून आली आम्हाला माहित नाही आणि बदलापूरला आम्ही इतके वर्ष पाहतोय अशा पद्धतीचा झालेली गोष्ट समर्थन नाही ती आहे ती राक्षसी आहे विकृत आहे व्हायलाच नाही पाहिजे पण ज्या पद्धतीने याला वेगळं स्वरूप देण्यात आलं वेगळं रूप देण्यात आलं त्याच मला मनापासून दुःख आहे आम्ही जरी राजकीय कार्यकर्ते असलो तरी आम्ही पण आया आहोत ना आम्हाला पण मुली आहे अरे आपल्या मुलीसोबत जेव्हा असं होतं ना जीव कापून निघतो त्या दोन लहान लहान पोरींच्या आयांवर त्यांच्या परिवारावर काय भितलं असेल आम्ही समजू शकतो पण याच्यामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने राजकीय पोळ्या भाजल्या गेल्या मला तर आश्चर्य वाटत म्हणजे विचारच करू शकत नाही कोण काय बोलतय कोण काय बोलतय मी म्हणते आमचं सरकार नसतं दुसऱ्यांचं सरकार असतं काय केलं असत अरे आमची लोक फील्डवर आली आमचा आमदार खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी उभा होता आमच्या नेत्यांनी पटापट डिसिजन घेतले दुसरे असते ना फेसबुकवर वाप दौडत बसले असते त्यामुळे जे जे काही करता येईल त्या त्या सगळ्या गोष्टी सरकारने केल्या मला तर आणखी पुढे जाऊन आम्ही शिक्षण मंत्र्यांना आता त्या ठिकाणी सांगणार आहोत की सगळ्या शाळांमध्ये सगळ्या शाळांमध्ये महिला स्टाफ ठेवा जिथं मुली आहेत त्यांना टॉयलेटला न्यायला आपण मध्ये तुम्हाला माहितीये की आपण ज्या बसेस स्कूल बसेस जातात त्याच्यामध्ये सुद्धा मुलींना मुलांना चढवायला उतरवायला पुरुष ठेवू नका महिला ठेवा आणि आता सुद्धा आम्ही हे सांगणार आहोत शाळेचं चुकलंच की एका पुरुषाला त्यांनी अशा पद्धतीची जबाबदारी दिली त्याची इन्क्वायरी होईल तो आणखी वेगळा राज्याचे गृहमंत्री अत्यंत सजग आणि सक्षम असे गृहमंत्री आणि देवेंद्रजींनी कालपासनं परवापासनं सतत पोलिसांच्या संपर्कात आहेत ठाणे पोलीस आयुक्तांना सततच्या सूचना देत आहेत कुणालाही सोडलं जाणार नाही कुणालाही पाठीशी